कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अधिकारी जर अशा पद्धतीनं धमक्या देणार असतील तर मी त्यांना खुलं आव्हान देतो, त्यांनी मैदानात यावंच, आम्ही ते आव्हान स्वीकारायला तयार आहोत. प्रमाणामध्ये डाळ आयात केली आणि त्याला सरकारनंच परवानगी दिली, त्याचे परिणाम हरभऱ्याच्या किमतीवर झालेला आहे. म्हणजे हे सुद्धा नैसर्गिकरित्या, कारण एका बाजूला सरकार सांगतं तेल बियाच्या बाबतीत, डाळीच्या बाबतीत देशाला स्वयंपूर्ण करायचं आहे आणि शेतकऱ्यांनी डाळवर्गीय पिकांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घ्यावं, तेलबियाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घ्यावं आणि दुसऱ्या बाजूला पामतेल आणि डाळी आयात करायला जर परवानगी देणार असेल, त्याला प्रोत्साहन देणार असेल, त्याच्यावरचं आयात शुल्क शून्य करणार असेल, तर मग याच्यापेक्षा वेगळं काय होणार आहे?
अग्रिम जो पीक विमा आहे खरीपाचा, तो तर तात्काळ मिळायला पाहिजे होता पंचवीस टक्के, पण आणखीही पंचवीस टक्के.
मग तो मिळत नाही म्हणून आमदारांनी विधानसभेमध्ये काय आवाज उठवला? सरकार, कारण विमा कंपन्या सरळ सरळ म्हणतायत की सरकारनं आपला हिस्सा दिलेला नाही म्हणून आम्ही विम्याचे पैसे देत नाही. पण सरकारनं आपला हिस्सा का दिला नाही? खरीपाला आता सहा महिने होऊन गेले आणि मग सहा महिन्यामध्ये सरकारनं आपल्या हिस्स्याचे पैसे का भरले नाहीत, हा आमचा खरा सवाल आहे.
अग्रिमसाठी स्वाभिमानींनी दोन वेळेस आंदोलन केलं. राजकीय नेत्यांकडून तर शेतकऱ्यांचे दुर्लक्ष होतच आहे, परंतु प्रशासनामधून सुद्धा धमकीचा सूर वापरला जातो आंदोलकांना. याविषयी काय वाटतं? अधिकारी पण अं, राजकारणाची भूमिका घुसते का त्यांच्यामध्ये?
अधिकारी जर अशा पद्धतीनं धमक्या देणार असतील तर मी त्यांना खुलं आव्हान देतो, त्यांनी मैदानात यावंच, आम्ही ते आव्हान स्वीकारायला तयार आहोत.